वारी सावध होऊन फटकी राजा देव करा कैवारी. माझ्या मल्हारीची माझ्या मल्हारी, माझ्या मल्हारीची माझ्या मल्हारीची वारी बोला. हे आदमापुरात मामाच्या दारात भक्त हा नाचतो, आदमापुरात मामाच्या दारात भक्त हा नाचतो, झांज ढोल वाजतो मामाचा छबीला गाजतो, झांज ढोल वाजतो मामाचा छबीला गाजतो. बोला. ए झांज ए गुलाबी गुलाबी मामाचा फेटा, गुलाबी गुलाबी मामाचा फेटा, गुलाबी ए गुलाबी गुलाबी मामाचा फेटा, गुलाबी गुलाबी मामाचा फेटा. ए हाती काठी घोंगड पाटी, हाती काठी घोंगड पाटी, धनगर मोठा. ए गुलाबी गुलाबी मामाचा फेटा, गुलाबी गुलाबी मामाचा फेटा. ए काशीचा हा विश्वेश्वर शंभूचा अवतार, रानावनातून बघा कशी राखी तो मेंढर. हे काशीचा हा विश्वेश्वर शंभूचा अवतार, डोंगरी वनी हाकी तो मेंढर, डोंगरी. हे बाळू मामा काढतोया, बाळू मामा काढतोया पायाचा काटा. हे गुलाबी गुलाबी मामाचा फेटा, गुलाबी गुलाबी मामाचा फेटा रे हो. हे पिंगळा महाद्वारे बोल बोली तो देखा पिंगळा महाद्वारे. हे पिंगळा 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 महाद्वारे, बोल बोली तो देखा पिंगळा महाद्वारे. हो एकदा जोरदार टाळी वाजवा ह्या लेकरांसाठी. असं नाचायचं. कुठं नाचायचं? इथं नाचायचं. कुठं नाचायचं पोरांनो? इथं नाचायचं. 10 डीजे लावा आणि कीर्तन एकीकडे लावा. बा नाचच करायचं नाही, लक्ष द्या. इथं नाचलं तर जीवनाचा उद्धार आहे. नाचू कीर्तनाचे रंगी,
नाच कीर्तनाचे रंगे, नाच कीर्तनाचे रंगे, नाच कीर्तनाचे रंगे, नाच कीर्तनाचे रंगे,
नाचू कीर्तनाचे रंगी, नाचू कीर्तनाचे रंगी, नाचू कीर्तनाचे रंगी, हो नाचू कीर्तनाचे रंगी.
हो ज्ञानदीप लावू जगी, ज्ञानदीप लावू जगी,
नाचू कीर्तनाचे रंगी, ज्ञानदीप लावू जगी, किंवा तरणा भाग्यवंत नटे हरी कीर्तनाचं. पोरांनो तुम्हाला नाचायचंय ना, कुठं नाचा? कीर्तनात नाचा. इथं नाचल्यानंतर जीवनाचा उद्धार, इथं नाचल्यानंतर.